नमस्कार मित्रांनो, Sandeep Krushi Seva Kendra YouTube चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात निर्माण झालेल्या प्रश्नावर सविस्तर चर्चा करणार आहोत. तो प्रश्न म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचा दुसरा टप्पा मिळणार का आहे का आणि केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेला एकोणतीस हजार कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर झाला तर शेतकऱ्यांना थेट पैसे मिळणार का? हा प्रश्न सध्या अनेक शेतकरी बांधव विचारत आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओमध्ये आपण या विषयीची सविस्तर, खरी आणि अधिकृत माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले आहे. कुठे पिकं पाण्यात गेली, कुठे जमीन खरडून गेल्या, तर कुठे पेरण्या पुन्हा कराव्या लागल्या. या सगळ्या नुकसानीमुळे शेतकरी आधीच आर्थिक अडचणीत सापडले आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना राज्य सरकारची मदत, अतिवृष्टी अनुदान, पीक विमा, पी एम किसान, नमो शेतकरी योजना या सगळ्या माध्यमातून जेवढी मदत मिळेल तेवढी मदत मिळावी अशी प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे सुमारे एकोणतीस हजार कोटी रुपयांच्या मदतीची प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. हा प्रस्ताव मंजूर झाला तर नेमका फायदा काय होणार हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर जेव्हा अतिवृष्टी, पूर, दुष्काळ किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होतं तेव्हा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची प्राथमिक जबाबदारी राज्य सरकारची असते. राज्य सरकार हे पैसे एस डी आर एफ राज्य आपत्ती प्रतिसाद निधी मंजूर म्हणून शेतकऱ्यांना देते. नंतर या निधीपैकी काही हिस्सा एन डी आर एफ राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी म्हणून मधून केंद्र सरकार राज्याला परत देतो. तर मित्रांनो, आतापर्यंत राज्य सरकारने जवळपास एकवीस हजार कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे आणि त्यापैकी सुमारे चौदा ते पंधरा हजार कोटी रुपयांचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात झालेले आहे. आता प्रश्न आहे की एकोणतीस हजार कोटीचा प्रस्ताव मंजूर झाला तर शेतकऱ्यांना अजून एक नवीन टप्पा मिळणार का? याचं उत्तर आहे नाही. मित्रांनो, केंद्र सरकारकडून येणारा हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाण्यासाठी नसतो. हा निधी राज्य शासनाने आधीच दिलेल्या मदतीचं समायोजन करण्यासाठी असतो. म्हणजे काय, तर राज्य सरकारने जे पैसे शेतकऱ्यांना दिले आहे त्या खर्चाचा काही भाग केंद्र सरकार राज्याला परत देतं. त्यामुळे अतिवृष्टी अनुदानाचा दुसरा किंवा तिसरा टप्पा केंद्र सरकारच्या या प्रस्तावामुळे येणार नाही. नवीन थेट अनुदान शेतकऱ्यांना मिळणार नाही. परंतु मित्रांनो, याचा एक अप्रत्यक्ष फायदा नक्की होऊ शकतो. केंद्राकडून पैसे मिळाल्यास राज्य सरकारवरील आर्थिक ताण कमी होईल. कर्जमाफीसाठी निधी उभारणं सोपं होऊ शकतं. खरडून गेलेल्या जमिनीसाठी स्वतंत्र योजना आणता येऊ शकते. रस्ते, पायाभूत सुविधा आणि सिं-, सिंचन प्रकल्पासाठी निधी उपलब्ध होऊ शकतो.
म्हणजेच हा निधी राज्याच्या एकूण आर्थिक व्यवस्थेसाठी उपयोगी ठरतो, पण तो थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणारा निधी नाही. मित्रांनो, सध्या जी काही अतिवृष्टी मदत उर्वरित आहे ती राज्य सरकारकडून निधी उपलब्ध झाल्यानंतर आणि अंतिम मंजुरीनंतर शेतकऱ्याच्या खात्यात जमा केली जाईल. त्यामुळे अफवावर विश्वास ठेवू नका, अधिकृत माहितीचीच वाट पहा. खरी, स्पष्ट आणि शेतकऱ्यांना उपयोगाची माहिती मिळवण्यासाठी sandeep krushi seva kendra YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.